नमस्कार, आज कुडाळ बाजारातून मासे आणलेत, तर चला बघूया. या तारले आहेत आणि बांगडे आहेत. आज मच्छी जास्त काय आज महाग होती, मच्छी होती भरपूर पण महाग होती. बांगडे पण आता जरा पहिल्यासारखे नाहीत, आता जरा महाग झालेत. तर हे बांगडे 3 आहेत, हे 100ला 3 बांगडे मिळालेत. आणि या तारल्या आहेत, तारल्या फ्रेश आहेत एकदम, बांगडे पण फ्रेश आहेत. ह्या पण बांगड्या तारल्या पण 100लाच आहेत. 5 आहेत तारल्या 100ला आणि 3 बांगडे 100ला. आज मी बांगडे जरा वेगळ्या प्रकार करणार आहे. आज मी बांगडे गोड्या मसाल्यातले करणार आहे आणि ह्या तारल्या मी फ्राय करणार आहे. आता मी कापून घेते आणि थोडा वेळ मीठ लावून ठेवते आणि मग मसाला बनवायला घेते नंतर.
फ्रेश आहेत ना बांगडे एकदम?
एकदम नाही काय कलर बघ हिरवा. आता आपल्याला तिखलं बनवायचं आहे ना, मी आता छोटे पीस करून घेते, तुकडे करून घेते.
गोड्या मसाल्यातलं करणार आहेस ना?
हो हो, आज गोड्या मसाल्यातलं करणार आहे.
3 तुकडे.
3 तुकडे होत आहेत. हो. बांगड्या जरा व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे, मग ते छान होतात. हे खवलं पण ना व्यवस्थित काढले पाहिजे. एकदम फ्रेश आहेत ना?
हो, एकदम फ्रेश आहेत, दिसतंय एकदम. लाल लाल आहे पूर्ण एकदम.
मच्छी इकडे ना गावाला फ्रेश असते एकदम.
टाक मीठ टाक, व्यवस्थित टाक 2 चमचे. आणि आता थोड्या वेळ मी ना मीठ लावून ठेवते आणि मग तारली मच्छी साफ करायला घेते. मीठ लागलं ना की मच्छीला चांगली छान टेस्ट येते. व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे अर्धा तास. आता तारली मच्छी कापून घेऊया.
या माशाला खवलं असतात ना भरपूर?
हो, याला खवलं असतात. बांगडे करायला जरा सोपे आहेत साफ करायला, त्याला काही एवढी खवलं वगैरे नसतात, पटकन झाले. याला जरा खवलं असतं, खवलं निघतायत पटकन खवलं पण, पण फ्रेश मच्छी असली ना की खवलं वगैरे पटापट निघतात.
तारली मासे फ्राय करणार आहेस ना?
हो, तारली मच्छी फ्राय करणार आहे.
या माशाला काटे खूप असतात ना?
हो, काटे असतात पण छान टेस्टी असतात. हे मी अख्खेच ठेवते, कापत नाही. हे बघ किती ताजे आहेत का त्या त्याच्यावरून.
हो.
त्यात एक वेगळा पेडवा मच्छी आहे.
तो असा कसा वेगळा आला?
तो वेगळा एक तिने असा दिला. तारलीला पण मीठ लावून ठेवते आता, साफ करून झालेत. ते साफ करून अर्धा अर्धा तास ठेवते आणि तो पण मसाल्याची तयारी करूया. एक वाटी खोबरं घेतलं आहे, ते आता मी कापून घेते. आणि हे 2 कांदे घेतलेत, थोडंसं आलं आहे, 2-3 लसूण पाकळ्या आहेत आणि कोथिंबीरचे देठ आहेत ते थोडे घेतले. जास्त काही साहित्य नाही आहे, साहित्य कमीच आहे. आता मी खोबरं कापून घेते. पहिले सुकं खोबरं भाजून घेते. खोबरं मस्त लालसर असं भाजून झालं आहे, आता काढून घेते.
ते बिना तेलाचं भाजायचं असतं?
हां, खोबरं ना बिना तेलाचं भाजायचं. कांदा भाजताना आपण आता तेल टाकायचं. कांदा भाजला आहे चांगला. आता हे पण टाकते लसूण आणि आलं आणि कोथिंबीरचे देठ पण, ते पण भाजून घेऊया छान. खोबरं झालं आहे भाजून आता. आता मी पहिलं काय करते, खोबरं वाटून घेते, नंतर मग ते एकत्र केलं की पाणी टाकल्यावर खोबरं बारीक होत नाही ना. आणि खोबरं वाटते आणि मग कांदा टाकते. कांदा टाकते आणि आता पाणी टाकून वाटून घेते. धुवून घेते आता मासे. मीठ लागलं आहे चांगलं, अर्धा तास ठेवले होते मी मीठ लावून. माशांना आता सगळं लावून घेते, धुवून झाले. हे वाटण लावलं आहे. हे 2 मिरच्या, थोडी लसूण कापून घेतली, हळद आणि हे मीठ आणि कोकम.
हा मसाला. आपला घरचा मसाला, हो, मालवणी मसाला.
मालवणी मसाला.
आपल्याला तिखट हवं तसं.
ते असं लावून ठेवायचं.
असं लावून नाही, आता फोडणीला टाकायचं लगेच. आता मी टोप ठेवला आहे तापत. हे सगळं इथेच लावून घ्यायचं, मीठ वगैरे सगळं. तर टोप ठेवला आहे, आता तेल टाकते टोपात. 2-3 चमचे तेल टाकले. जरा तेल थोडंसं जास्तच लागतं ना, थोडंसं जास्त टाकले तेल. आता ही मच्छी टाकते फोडणीला. थोडं वाटणाचं थोडंसं पाणी टाकते आता. जास्त नाही टाकत, थोडंच टाकते. थोडं शिजायला पण पाहिजे ना. बांगड्याचं तिखलं झालं आहे आता. जास्त ढवळायचं नाही चमच्याने वगैरे, असं थोडंसं असं हलवून. फक्त मीठ बघा, लागलं की बघायचं व्यवस्थित. आता मी मीठ बघते. हो, बरोबर लागलं आहे. तर थोडी कोथिंबीर वरून. झालं, आता गॅस बंद करते मी. रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे तळायसाठी. आणि ते आता मालवणी मसाला 2 चमचे ते मी एकत्र करून घेते. आता मच्छीला थोडंसं मीठ लावते. थोडी आलं लसूण पेस्ट लावून घेते. आणि थोडं आगळ लावते.
तवा तापलाय चांगला. आता व्यवस्थित ना भाजून घेऊया. परतून घेते आता एका साईडने. छान झाले या साईडने. जेवण तयार आहे. बांगड्याचं तिखलं, तारली फ्राय, भाकरी, भात. धन्यवाद.